Always not
नमस्कार. खुल्या चर्चेची सुरुवात करण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल सगळ्यांचेच आभार. मुळात लोकांचा जाहीरनामा तयार करत असताना लोकशाहीसाठी या संमेलनामध्ये सगळ्या घटकांचा विचार करण्याचा प्रयत्न केला आहे. पर परंतु जे फिजिकली चॅलेंज मुलं असतात, माझ्यासारखे जे घटक आहे समाजातला, त्या घटकाचा जाहीरनाम्यामध्ये समावेश आहे का हा इथपासून सुरुवात झाली पाहिजे. त्याचा कुठेतरी समावेश नसल्याचं मला इथं आढळलं. दुसरी गोष्ट आहे की समाजामध्ये ऑर्फन आहेत, ज्यांना ज आपल्या रक्ताच्या आईवडीलच माहिती नसतात, अशा अनाथ लोकांचा इथे आपण समावेश करताना कुठेतरी कमी पडलो अशी माझी भावना आहे. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एकल पालकत्व असणारे, म्हणजे लोकशाही आपण फक्त राजकीय नाही तर सामाजिक लोकशाहीचा विचार करत असताना एकल पालकत्वाशी झगडणाऱ्या तरुण तरुणींचा जो काही जगण्याचा संघर्ष असतो तो आला तो येणं फार महत्त्वाचा असतो. एकीकडे आपण व्यसनाधीनतेच्या व्यसनाधीनतेबद्दल बोललो, ही सकारात्मक बाजू असली तरी त्याचबरोबर आपल्याकडे आत्महत्याग्रस्त कुटुंब, म्हणजे आत्महत्या जर त्या ग्रस्त कुटुंबाची काय परिस्थिती आहे त्याच्याकडेही अधिक लक्ष दिलं असतं तर ते अधिक चांगलं झालं असतं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण आदिवासींची आदिवासी किंवा दलित किंवा सर्व प्रकारच्या वंचित घटकांबद्दल आपण बोललो बोलत आहोतच, त्याचबरोबर सुशिक्षित सुशिक्षित म्हणवणाऱ्या लोकांमध्ये वाढत जाणारी अंधश्रद्धा ही किती मारक आहे आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या धर्माच्या जातीच्या ह्या जे संकल्पना आहेत, विशेषतः माझं असं ढोबळमानाने निरीक्षण आहे, अपवाद वगळता जे विज्ञान शाखेतले विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये जे सा वैज्ञानिक दृष्टिकोनांचा अभाव आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे अशा लोकांमध्ये हे हे लोकशाही मूल्य झिरपावीत यासाठी आपल्याला काही करता आलं असतं तर अधिक ते उपयुक्त झालं असतं. शेवटी काय तर प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात, त्यामुळे ये प्र एकाच जाहीरनाम्यामध्ये सगळे घटक समाविष्ट होतील असं नाही, परंतु एकंदरीत ज्या ज्या घटकांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न केला तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामुळे यानंतरच्या सुद्धा विचारवेधच्या सगळ्या संमेलनासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितच हा व्यापक परीघ आपल्या संमेलनाच्या कार्यक्रम पत्रिकेत असेल अशी एक आशासुद्धा बाळगतो. धन्यवाद.
Thank you very much एवढं मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आणि कालपासून खूप ओव्हरवेल्मिंग ॲक्च्युली होतं आहे की काय चाललं आहे देशामध्ये. आणि आत्ता आपण बोलतो आहे चार पाच तारखेला भारत जोडोच्या दरम्यान ज्यावेळेला नव्या मुंबईमध्ये भेटलो त्यावेळेला पण हेच फिलिंग होतं की निवडणुका तोंडावर आल्यावर आत्ता आपण बोलतोय, म्हणजे कामं तर आपण सामाजिक चळवळीमध्ये आणि संस्थांच्या माध्यमातून करतोच आहे, पण ज्या अर्थाने एकजूट व्हायला पाहिजे आणि आता स्वातंत्र्य लढ्यासारखं एक वातावरण जे निर्माण व्हायला पाहिजे त्या दृष्टीने एक फिलिंग यायला सुरुवात झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने हा स्वातंत्र्य लढाच आहे असं वाटायला लागले, ज्या पद्धतीच्या पारतंत्र्यात आपल्या एकूणच देशाला ढकललं जात आहे. पण मला असं वाटतं की आत्ता आपण तो धडा घेतला पाहिजे की गावागावापर्यंत, शाळा शाळांपर्यंत, कॉलेजेसपर्यंत, आणि जसं काल राही पण म्हटली की सामाजिक शास्त्राच्या किंवा सोशल वर्कच्या विद्यार्थ्यांमध्ये ह्या चर्चा खूप होतात, परंतु प्युअर सायन्सच्या विद्यार्थ्यांमध्ये ह्या चर्चा फारशा होत नाही, त्यांना ती संधी नसते. तर ही राजकीय लिटरसी जागरणाची प्रक्रिया शाळा कॉलेजेसपासूनच आपल्याला सुरू करावी लागेल आणि त्याची पायाभरणी पण आपण वेगवेगळ्या आंदोलनांमधून आधीपासून करत आलेलो आहे, ती अजून अधिक सशक्तपणे आपल्याला करायला लागेल. ज्या पद्धतीने आम्ही बघतो की मी माझ्या विद्यार्थी दशेपासून पण बघते की काही वैचारिक ऐकायचं असेल की आसुसल्यासारखं व्हायचं, पण शाळा कॉलेजेसमध्ये कधी त्या जागाच नसायच्या किंवा त्या जिल्ह्यांमध्ये त्या जागाच नसायच्या आणि मग पुण्या मुंबईमध्येच कुठेतरी येऊन ते ऐकायला मिळायचं अगदी आसुसल्यासारखं. तर मला असं वाटतं की विचारवेधचं सुद्धा एक सूचना म्हणून मला सांगायला आवडेल की ह्या राजकीय शिक्षणाची प्रक्रिया आणि अशा प्रकारची वैचारिक घुसळण यासाठी त्याचं डिसेंट्रलायझेशन व्हायला पाहिजे. विभागवार आणि जिल्हावार अगदी तालुक्यांपर्यंत जरी आपण गेलो तरी खूप मोठा परिणाम त्याचा होऊ शकेल. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आत्ता आपण विचार करतोय तर आपल्या मतदारांचं सुद्धा आपल्याला ॲनालिसिस करायला लागेल की महिला मतदारसंघ हा किती मोठा आहे. ग्रामीण आदिवासी भागातल्या आजही किती तक कितीतरी मोठ्या संख्येने महिला आहेत की ज्यांची राजकीय शिक्षणाची प्रक्रिया तेवढी गतिमानच झालेली नाही आहे आणि स्वतःचा डिसिजन त्यांना घेता येत नाही की कोणाला निवडून दिलं पाहिजे खरं तर. तर हा एक मोठा ॲनालिसिसचा भाग आपला आहे की एकूण मतदार मतदान जर आपलं साठ टक्के किंवा सत्तर टक्के होत असेल तर हे चाळीस टक्के लोक कुठे आहेत, हे तीस टक्के लोक कुठे आहेत, त्यांच्यापर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल. असं मला वाटतं की तिथपर्यंत जर आपण गेलो तर नक्कीच आपण क्रांती करू शकतो आणि ह्या परिवर्तनावर विश्वास आहे, आपल्या सगळ्यांवर विश्वास आहे, सगळ्यांची साथ असेल तर नक्कीच विकास होईल. काल राहीने दोन मुद्दे मांडले ते मला अंडरलाईन करावे वाटतात आणि भीमभाऊ पण कायम सांगत राहतात की आपल्याला फुल्या मारून चालणार नाही, जिथे जिथे शक्य तिथे तिथे बोलायला लागेल आणि हात पकडायला लागतील. जसं अनेक लोकांशी चर्चा करताना, मी खूप लहान आहे तशी, पण अनेक लोकांशी चर्चा करताना दिसतंय की बी जे पीमध्ये गेलेले लोकं कोण होते, कोणी बी जे पी उभी केली ज्या आधी काँग्रेसमध्येच होते. मग आपण आपल्याच लोकांमधले आपलेच लोकं तिकडे गेलेले असं जर विचार करत असू तर त्यांच्या तिथे विचार परिवर्तनाची पण शक्यता आपण नाकारायची नाही आणि तो संवाद सुरू ठेवायचा, संवाद चालू ठेवला पाहिजे, परिवर्तनावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला इथे बोलायची संधी दिली, माझ्या भावना व्यक्त करायची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ आणि श्रोते हो, आपल्याला नमस्कार.
कालपासनं या सभागृहामध्ये विचारांचं वेध घेणारं अधिवेशन सुरू झालेलं आहे. अनेक नामवंत वक्त्यांची आपण भाषणं ऐकली आहेत, त्यांची मनोगतं ऐकली आहेत, पण ती ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये आपण घरी जाताना काय घेऊन जातोय, कुठल्या विचारांचं वादळ आपल्या मनामध्ये निर्माण झालंय याचा वेध आपण घेतलाय का? या संमेलनाचा मूळ हेतूच मुळामध्ये लोकशाही संरक्षणासाठी लोकांचा जाहीरनामा अशा पद्धतीचा याला जर टायटल दिलेला असेल तर आपण ते आपल्या कृतीत आणणार आहोत का? आज आज जर बघितलं तर वर्तमान स्थितीमध्ये असं दिसतंय की आपण जो मध्यमवर्गीय ज्याला म्हणतो किंवा उच्च मध्यमवर्गीय जी लोकं आपण स्वतःला म्हणवतो त्या लोकांमध्ये एक सुस्तपणा आलेला आहे किंवा आपल्या आत्मकेंद्री वृत्ती जागृत झालेली आहे आणि त्या वृत्तीला समूळ नष्ट करण्यासाठी अशा प्रकारचे व्याख्यानं म्हणा किंवा विचार विचारातून जागं करण्यासाठी संमेलनं किंवा अधिवेशनं ही घेण्यात येतात, पण त्याच्यातून आपण खरंच जागं होतो का? तर मला असं वाटतं की नाही. पण कालच्या आणि आजच्या संमेलनामध्ये आपल्याला बोलायची संधी दिली आणि ही संधी देणं म्हणजेच आपल्यातल्या विचारांच्या वेधांना आपण व्यक्त करणं होय असं मला वाटायला लागलं आहे कालपासनं. आणि हे जे दोन दिवस होते हे खरोखरच विचार पर परिवर्तनाचे दोन दिवस होते, ऐकण्याचे आणि त्या ऐकण्याच्या कृतीतून आपण काहीतरी शिकायचं आणि आपणही काहीतरी सक्रिय कृती करायची ही जाणीव निर्माण झाली. आपले लोक म्हणून आपला अधिकार काय, नागरिक म्हणून आपला अधिकार काय? आमच्या वकिली भाषेत असं म्हटलं जातं की अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो अन्याय करणाऱ्यापेक्षा. आपल्यावर अन्याय होतोय ही जाणीवच जर आपल्या नसेल तर आपलं जीवन हे मृतवत आहे असं मला वाटतं. आणि मग आपल्याला जागं करण्याचं काम समाजातली जी थोर विचारवंत आहेत किंवा साहित्यिक आहेत, लेखक असणं वेगळं, लेखक हा स्वतः लिहित असतो, पण साहित्यिक म्हणजे तो समाजामध्ये काहीतरी परिवर्तन घडवतो त्याच्या कृतीतून, त्याच्या लेखातून, त्याच्या शब्दातून. लेखकाचं काम हे लिहिणं असतं, पण साहित्यिकाचं काम हे समाजाला जागृत करण्याचं असतं. साहित्य हे मुळामध्ये असं माध्यम आहे की जे सर्वांना बरोबर घेऊन चालतं आणि जे सर्वांना बरोबर घेऊन चालतं, समानता आणि एकता ज्यामधनं दिसते ते मुळात साहित्य असतं आणि विचारातूनच साहित्याची निर्मिती होत असते असं मला वाटतं. आणि हे विचारांचं मोहळ घेऊन आपण घरी गेलो आहोत का, आणि जर घर घरातून बाहेर पडताना त्या मोहळाचं रूपांतर, त्या विचाराच्या मोहळाचं रूपांतर आग्या मोहळात आपण करणार आहोत का, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि कमीत कमी आपल्यातलं मोहळ जागं करण्याचं काम तरी या दोन दिवसांनी केलेलं आहे. आणि उद्यासुद्धा याच परिसरामध्ये, याच इमारतीमध्ये श्रीयुत निरंजन टकले सर आणि चंद्रकांत झटाले सर हे सुद्धा दोन व्याख्याते इथे आहेत. त्यांच्याही आपण व्याख्यानांचा आस्वाद आपण घ्यायचा आहे. केवळ आस्वाद घ्यायचा नाही आहे तर त्याच्यातून पुन्हा विचार आपण घ्यायचे आहेत आणि आपल्या कृतीत ते उतरवायचे आहे, तरच ही लोकशाही जगेल. कारण हा जो देश आहे हा स्वातंत्र्य लढ्यातून, अनेक लोकांच्या बलिदानातून उभा झालेला आहे. त्यामुळे आपल्याला फक्त काठावर उभं राहून किंवा विपक्षाने किंवा दुसऱ्याने ते काम केलं पाहिजे आणि आम्ही फक्त बघे म्हणून किंवा आम्ही फक्त प्रेक्षक म्हणून, आम्ही फक्त रसिक म्हणून ते बघू असं चालणार नाही. तर आपल्याही या अग्निहोत्रामध्ये आपल्याही समिधा आपल्याला टाकाव्या लागणार आहेत. आणि हा विचार या संमेलनाच्या माध्यमातून सगळ्यांना मिळाला असेल अशी आशा व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवते. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय सोनटक्के. आपण लोकशाहीचा जाहीरनामा संरक्षणाचा जेव्हा हे संमेलन ज्या उद्देशासाठी ठेवलं, आपण कालपासनं विविध समस्यांवर आणि प्रश्नांवर बोलतोय की आपल्या लोकशाहीसमोर काय मोठे धोके निर्माण झालेले आणि कुठल्याही सामाजिक संमेलनांमध्ये धोक्यांवर खूप मोठ्या प्रमाणात बोललं जातं. त्याच्यामुळे असं वाटायला लागतं कधी कधी की प्रचंड मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि घाबरायला लागतो आपण. आणि या परिस्थितीत मला असं वाटतं की आपली जी स्ट्रेंथ आहे ती कधीकधी आपल्याला विसरण्याचा एक फार मोठा धोका निर्माण होतो. म्हणजे भीती वाटायला लागली की मग आपल्या ताकद आपण विसरून जातो. अशा अवस्थेत आपण खरंच आलो आहे हे काही प्रमाणात सत्य असलं तरी आपल्या स्ट्रेंथ आपल्याला माहिती असल्या पाहिजे. मला वाटतं आपल्या देशाला संविधानिक आणि सांस्कृतिक मूल्य ही दोन फार मोठी स्ट्रेंथ लाभलेली आहे. म्हणजे संविधान आल्याच्या आधी एक सांस्कृतिक मूल्यांवर हा जो देश होता आणि आता आपल्याला मला फार मोठे एक मोठे विद्वान संविधानाच्या क्षेत्रात बोलले होते, ते म्हणाले होते की सांस्कृतिक आणि संवैधानिक मूल्य जेव्हा एकत्र काम करायला लागतील, म्हणजे सांस्कृतिक मूल्य आणि संवैधानिक मूल्य एकत्र काम करायला लागतील तेव्हा खरी आपली प्रगती सुरू होईल. आणि मला आणखी एक सूचना अशी वाटते की आपण ज्या शब्दावली वापरतो, उदाहरणार्थ लोकशाही हा शब्द आपण जर सहज फिरलो समाजामध्ये तर लोकांच्या बोलण्यात हा नसतो, फार कमी असतो. म्हणजे आपल्या शब्दावली अशा आपल्याला काही निर्माण करावं लागतील की त्या लोकभाषेतल्या त्या शब्दावली असतील, काम हेच होईल पण त्या लोकभाषेत. आणि काम करताना मला वाटतं खूप भीती, खूप धोके, खूप असं न दाखवता लोकांसमोर जर आपण वेगळ्या अर्थाने गेलो, लोकांसोबत लोकांच्या भाषेत बोलायला लागलो तर कदाचित लोकशाहीचं संरक्षणाची प्रक्रिया ही जास्त मोठ्या प्रमाणात सुरू होईल. मी माझ्या चार ओळी वाचून दाखवतो आणि थांबतो. तबाही की बात अभी ना करो, तबाही की बात अभी ना करो, सृजन का समय अभी आया है, डर का बाजार अभी बंद करो, जीने का समय अभी आया है. धन्यवाद.
मी काल आणि आज दोन दिवसात काय शिकलो हा मी मला स्वतःला विचारलेला प्रश्न आहे. काल इनामदारबाईंनी मुसलमानांच्यातल्या अनेक उपजाती आणि भेद आणि त्याच्याविषयी जे प्रेझेंटेशन केलं ते प्रेझेंटेशन ऐकल्यानंतर मला पहिल्यांदा कळलं की अशा प्रकारच्या चर्चासत्रांच्या आयोजनामध्ये जे अपेक्षित असतं की दिलेल्या वेळामध्ये मला ज्या विषयाचं प्रतिपादन करायचं आहे त्याची पूर्ण नेटक्या भाषेमध्ये मुद्देसूद मांडणी करणं हे अपेक्षित असतं. आणि काल इनामदारबाईंच्या भाषणाने ही माझी अपेक्षा शंभर टक्के पूर्ण केली. आणि मी घेऊन काय जातो या अधिवेशनातून, मी काय घेऊन गेलो तर नेमकेपणाने जर बोलायचं असेल तर त्याच्यामागे भाषणातले आतषबाजी करणारे जे शब्द असतात त्यांची संख्या, त्याचं प्रमाण अत्यल्प असायला हवं. मी काय काम केलं, मी समाजातली दुःख काय पाहिली आणि त्या दुःखांच्यावर माझ्याकडं उपाययोजना काय आहेत ह्याविषयीचं अत्यंत नेमकेपणाने जे बोलणारे लोक होते त्यामध्ये काल त्या इनामदारबाई होत्या आणि दुसऱ्या बुधकरबाई होत्या, ज्यांनी संपर्क माध्यमांच्या विषयी आणि त्याच्या मर्यादांच्या विषयी अतिशय नेमकेपणाने त्या बोलल्या. मला असं वाटतं की अशा संमेलनातली जी फलनिष्पत्ती असते ती प्रत्येकाने जर डोक्यात घेऊन जायचं असेल, मधमाशा चार मधमाशा बरोबर घेऊन त्याचं मोहळ करायचं असेल तर अशा प्रकारच्या सभांचं आणि अधिवेशनांचं आयोजन हे माझ्यासारख्या सामान्य माणसाला अत्यंत मोलाचं आहे आणि त्याच्याबद्दल मी या विचारमंचाला मनापासून धन्यवाद देतो. माझं नाव दिलीप लिमये.
दोन दिवस चालू असलेल्या अधिवेशनाच्या समारोपाकडे आपण वळतोय. डॉक्टर कुमार सप्तर्षी याचा समारोप करणार आहे. विचारवेध, युवक क्रांती दल आणि महाराष्ट्र गांधी स्मारक निधी या तिघांनी एकत्रपणे संमेलन केलेलं आहे. मला आनंद होतोय की पहिलं जे संमेलन झालं होतं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली साताऱ्यात, त्याच्यात मी एक वक्ता म्हणून तिथे सहभागी झालो होतो आणि आज पण इथे मी काल मला उपस्थित राहता आलं नाही, पण आजचा कार्यक्रम मी ऐकला खूप चांगल्या पद्धतीने. संदीप बर्वे, भीमराव रासकर आणि बाकीच्यांनी खूप चांगली मांडणी केली. कुठल्याही अधिवेशनाच्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर आपण बोलायचं झालं की चौ चोवीस साली होणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाताना या अधिवेशनामुळे आपला उत्साह वाढला, आपला कॉन्फिडन्स वाढला, आपला आत्मविश्वास वाढला, असं होत असेल तर आपण यशस्वी झालो आणि तोच प्रयत्न होता असं मला वाटतं.
आळस झटकून कामाला लागणं आणि आपण यशस्वी होणार या विश्वासाने लोकशाही वाचवण्याच्यासाठी कार्यरत होणं ही प्रेरणा या अधिवेशनातून मिळाली आहे असं एकंदरीत अनेकांच्या बरोबर बोलताना वाटलं. हेच या अधिवेशनाचं यशस्वी लक्षण आहे. आपण सगळे आलात या महाराष्ट्र गांधी स्मारक निधीतर्फे आपल्या सगळ्यांचे स्वागत आणि आभार मानतो. धन्यवाद.